नवीन साईट चालू आहे. नवीन साईटसाठी एक चौकट घेतल्या. आता ती चौकट बांधून घेऊन जायचं साईटवर. आता तिघे जर मित्र आम्ही आलोय चौकट बांधायला. बघूया कशी चौकट जात्या. चला मित्रांनो. बाबा, तुला सुटणार आहे का गाठ?
तुला गाठ मारायची राहिल्या बाजूला.
काय झाली तुझं? सुटणार आहे का तुझी?
हा?
जरा आवर, वेळ वेळ लावू नकोस.
जमना.
बरोबर, आवर, वेळ लावू नको, आपल्याला लांब जायचं आहे.
मोदीने ऑर्डर दिल्या, त्यांना घेऊन चाललोय.
गाठी सोडायला राहिलं बाजूला.
गाठी व्यवस्थित सोड. गाठ घालायला तुला येत नाही बघ आमच्या.
बांधाय नाही की नाही.
तुला लग्नात गाठ बांधायला नेऊ दे का? असली गाठ मारायला.
ते लग्नात गाठी.
तुझ्या संग बांधाय या गाठ ती देईल.
ये ना.
त्याला आमची चुकी आहे ती येईना त्याला. हा.
खाली कुठनं होऊन ते पण चांगलं आहे.
अरे, त्याचं होल केवढा आहे बघ, तू घाललायस कुठं बघ. खाल्लं उपसून मोडायचं नाही रे.
थांब जरा, थांब थांब, तू नो दावा.
सोड सोड.
मग काढायला लागली ना मग.
बसल का?
अरे, काहीच फट मोठी आहे.
केवढी आहे मोठी होली, केवढी आहे?
मोठी म्हणजे त्याचा हात जाते. अरे, गाठ कुठं जाते?
व्यवस्थित घे. मोडायचं नाही, मोडायचं नाही म्हणून सांगतो तुला. ते व्यवस्थित जॉईन करून जरा.
हा.
आतलं ओढून घे.
घर आहे 1000 स्क्वेअर फूटचं आणि चौकट बघा घेतले 8 फुटाची.
आता चौकट 8 फुटाची घर आहे, एक हजार
त्यात गाडी 5 फुटाची, चौकट 8 फुटाची.
काय म्हणला? चौकट किती फुटाची आहे?
8 फुटाची.
अरे, चौकट आहे 8.5 फुटाची आणि घर किती फुटाचं आहे?
1000 स्क्वेअर फूट.